आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मालपूर येथील प्रगतशील शेतकरी दामोदर माळी यांच्या शेताला नाशिकचे सहसंचालक सुभाष काटकर यांची भेट. येथील सेंद्रिय कापूस उत्पादक व आदर्श शेतकरी पुरस्कार विजेते दामोदर माळी यांच्या कवाडे शिवारातील सेंद्रिय कापूस शेतात Nashik विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी भेट दिली. यावेळी शिंदखेडा तालुका कृषी अधिकारी प्रशांत बागले, शेतकरी सुनील भलकार, गजानन माळी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. भेटीदरम्यान सुभाष काटकर यांनी सेंद्रिय कापसाच्या शेतीची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी दामोदर माळी यांनी सेंद्रिय कापसातील महत्त्वाचे तांत्रिक मुद्दे समजावून सांगितले. त्यांनी गळफांदी आणि फळफांदी यांची अचूक ओळख, गडफांदी काढण्याची योग्य वेळ तसेच शेंडा कधी करावा याबाबत सविस्तर माहिती दिली. दामोदर माळी यांच्या अचूक मार्गदर्शनानं आणि तांत्रिक ज्ञानानं प्रभावित होत सुभाष काटकर म्हणाले, सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. ही विषमुक्त शेती असून तिचा विस्तार होणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच दादा लाड कापूस तंत्रज्ञानाचा वापर करून सेंद्रिय कापसाची यशस्वी अंमलबजावणी केल्याबद्दल दामोदर माळी यांचं कौतुक करत काटकर यांनी त्यांना शाबासकीची थाप दिली. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे.
नमस्कार. आज मालपूर गावातील कृषीप्रेमी जे मालपूर गावाचे शेतीशी नातं जोडणारे आमचे सन्मित्र दामोदरजी महाराज, दामोदरजी माळी आहिरे यांनी शेतीच्या बाबतीमध्ये जी प्रगती केलेली आहे ती प्रगती पाहता आज Nashik आयुक्तातील सुभाष काटकर सर यांच्या शेताच्या बांधावर आलेत आणि ही यशोगाथा खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आम्ही आज त्यांच्याकडे आलेलो आहोत. चला तर पाहूया त्यांचा हा वृत्तांत. दामोदरजी, आपण जी शेती करतायत त्या शेतीच्या बाबतीमध्ये कसं काय तंत्रज्ञान तुम्ही अवलंबलं आहे, 2 मिनिटं व्यक्त करा.
हो, ते आम्ही आमचा भगवान बलराम गट आहे, त्या गटामध्ये सेंद्रिय शेती करतात आणि त्या सेंद्रिय शेतीमध्ये तृप्ती मॅडम वगैरे जिल्ह्याचे आले आणि त्यांनी थोडं कीड नियंत्रणवरती मार्गदर्शन केलं. कृषी विभागाचे नागरे वगैरे जे आपले शिंकड्याचे साहेब आहेत ते पण आले आणि चौथा वर्ग होता आमचा. त्या वर्गामध्ये दिलीप आदर्श शेतकरी त्यांनी निंबोळी अर्कावरती विषय घेतले, शेतकऱ्यांना ती प्रयोगशाळा समजून शेतकऱ्यांना ते दाखवलं. आणि मी जरा म्हणजे सेंद्रिय शेती मी पण त्या गटात आहे, आमचा भगवान बलराम गट आहे, त्या गटामध्ये मी पण थोडा म्हणजे दादा लाड तंत्रज्ञान जे कापूसवरती ते सेंद्रियवरती मी करून दाखवलं. आता तेही आमच्या वर्गाच्या सगळ्या शेतकऱ्यांना मी गडफांदी व फळफांदी हा समजूत घातली त्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना. ही गडफांदीमध्ये काय होतं आणि फळफांदीमध्ये जर राहिलं तर फळ किती वाढतं, काय वाढतं. ही जी यशोगाथा आहे माझी, ही यशोगाथा आमचे सुनील तटकर साहेब Nashik विभागीय हे यांना कळालं. आता ते स्वतः आमच्या शेतात येऊन तुम्ही असं कसं तंत्रज्ञान वापरलं बुवा, तर ही नॉन बीटी आहे आणि याच्यावरती तुम्ही हा जो प्रयोग केला तो प्रयोग कसा सक्सेस केला, काय झालं, ते प्रत्यक्ष येऊन बांधावर येऊन माझ्याकडून सगळी डिटेल माहिती घेतली आणि मी त्यांना सांगितली, तर त्यांनाही आनंद वाटला. आता गडफांदी व फळफांदी हा विषय जो आहे तो आपण सेंद्रिय कापूसवरती केला, त्याच्या अगोदर बीटी कापूसवरती करत होतो. आता बीटीमध्ये थोडं बोंड मोठं होतं, याच्यात थोडं बारीक आहे, पण बोंडांची संख्या हे साहेबांनी सगळं प्रत्यक्ष पाहिलं. काही गावाचे शेतकरी पण होते, जगनदादा बागुल होते, बरेचसे गावाची मंडळी होती, आमचे हरिभक्त पारायण रामचंद्र महाराज होते, त्यानंतर आपले नामदेव आयरे, आपलं नामदेव माडी होते, त्यानंतर तुळशीराम तात्या होते, माझे पशुपालक बरीचशी मंडळी होती, देवादासभाऊ होते. अशी ज्यांना सांगितलं ती मंडळी आली आणि माझ्या शेतात प्रत्यक्ष त्या साहेबांच्या समोर मी सगळं मार्गदर्शन केलं, तर खूप लोकांना कौतुक वाटलं. खरोखर म्हणजे हे दादा लाडचं तंत्रज्ञान आहे, दादा लाडा त्यांनी मला हे ज्ञान शिकवलं आणि त्याच्यावर मी हा प्रयोग करायला गेलो तर सक्सेस झाला, कौतुक वाटलं लोकांना. आणि त्याच्या अगोदर मला 2014मध्ये पशुपालक दुग्ध व्यवसाय हा पुरस्कार आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून मला भेटला. वसंतराव नाईक प्रतिष्ठान तिथून मला हा पुरस्कार भेटला. आणि खरं तर म्हणजे जीवनात माणसाने दुसऱ्यासाठीच जगायला पाहिजे. आता 10 वर्षे झाले, 10 वर्षामध्ये आज माझ्या बांधावर अधिकारी लोक येत आहेत. फक्त 10 वर्षामध्ये मी लोकांची सेवा करायचा प्रयत्न केला, परंतु आज साधू संत ज्यावेळेला जन्माला आले त्यावेळेला देखील साधू संतांनी लोकांसाठी जीवन जगलं, पण साधू ज्ञानोबा माऊली खूप लहान होते आणि ते लहान ज्ञानोबा माऊली लोकांना ज्ञान सांगत असताना जे मोठे व्यक्ती होते त्यांना थोडं ते खटकत होतं, कारण यांची जी प्रगती होत होती ती प्रगती या मोठ्या लोकांना सहन होत नव्हती. आणि माझे ज्ञानोबा माऊली लहान होते पण ज्ञानाने हुशार होते, परंतु त्यांना लोकांनी त्रास दिला. तसं मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु मी जर काही ज्ञान सांगायला गेलो, काही माझे बांधव जे आहेत शेतकरी, त्यांना आनंदच आनंद वाटतो. काहींना थोडं खटकतं, साल भरण्याचा मुलगा आहे आणि आता तो ज्ञान देतोय, त्याला पुरस्कार मिळत आहेत. हे जे काही सगळं काही आहे हे चांगलं करत असताना खूप त्रास होतो, पण त्रास हा सहन करायचा असतो. आणि त्या त्रासातून कष्टातून हे जे काही फळ आहे, बांधावर अधिकारी येणं म्हणजे हे आपलं सत्य चांगलं काम, लोकांची सेवा. ज्योतिबांनी सेवा केली, शिवाजी महाराजांनी केली, लोकमान्य टिळकांनी केली, ज्ञानोबांनी केली, तुकारामनी केली, सगळी जनसेवा ईश्वर सेवा जो करतो त्याला त्रास होतो. कितीही त्रास झाला, त्रास असू द्या, लोकांना काही बोलू द्या, फक्त आपण लोकांचं कसं भलं होईल. आणि एक दिवस आपल्याला जायचं आहे. जर मागच्या पिढीला आपलं नाव करून घ्यायचं असेल तर ज्ञानोबा तुकाराम सारखं वागायचं आणि लोकांना सन्मार्गाला लावायचं. उत्पादन कसं वाढेल याच्यावरती गडफांदी फळफांदी हे आमचे दादा लाड यांनी सांगितलं आणि ते मी केलं, तो प्रयोग सक्सेस झाला. म्हणून बांधावरचे अधिकारी जे येत आहेत हे फक्त चांगल्या काम करणारे व्यक्ती कोण आहेत माझी ओळख करण्यासाठी सगळी मंडळी येते.
म्हणजे आता असं वाटतंय की तुम्हाला जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार खरोखरच वाखाणण्याजोगा आहे आणि या पुरस्काराचे तुम्ही खरोखरच मानकरी आहात.
हो. हो हो.
कारण एक साधारण व्यक्ती जेव्हा मोठं मान किंवा सन्मान प्राप्त होतो त्यावेळेस आपल्याला साहजिकच वाटतं की हा व्यक्ती एवढा मोठा कसा काय झाला. परंतु जेव्हा तुम्हाला हा मुख्यमंत्र्याच्या हस्ते पुरस्कार मिळाला त्यावेळेस मात्र आमच्यासारख्या गावकऱ्यांना फारच खूप आनंद झाला.
हो. हो.
खरंच तुम्ही या यशाचे मानकरी आहात. धन्यवाद तुम्ही या माहिती दिल्याबद्दल.
हो, नमस्कार.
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 आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.